कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुन्हा एकदा प्रशांत जाधव या प्रांगणामध्ये 13 बाय 10चं मैदान आहे, परंतु खेळ मात्र आक्रमक आहे. अजून देखील अनेक मोठा रसिक प्रेक्षक वर्ग ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी या ठिकाणी थांबलेला आहे. ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा यूट्यूब लाईव्ह आहे, अर्थात heart to heart, heart to heart त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. आता मात्र या ठिकाणी सुंदर पकडीचं प्रदर्शन मात्र अर्थात आपण या ठिकाणी मरीदेवी धेरंड संघाच्या माध्यमातून पाहिलं. एक सुंदर आणि आकर्षक पकडीचा नजराणा आपण पाहिला. आता मात्र थर्ड राईड, तिसऱ्या चढाईसाठी मात्र या ठिकाणी भोंगा वाजवला जातोय, म्हणजेच do or die, करा किंवा मराचा मात्र या ठिकाणी अर्थातच सांगितलं जातोय ते सामनाधिकाऱ्यांच्या माध्यमातून. ओ हो सुंदर, मग तुम्ही आमचा एक घेतलात मग आम्ही काय थांबणार, अशीच एक भूमिका सातत्यानं ह्या दोन संघांमध्ये होत असताना आपण पाहतोय आणि त्याच्यातूनच घडते ती म्हणजेच कबड्डी, कबड्डी आणि केवळ कबड्डी. आणि हेच सगळे कबड्डीचे त्या ठिकाणी उपस्थित रसिक प्रेक्षक वर्ग, व्यासपीठावरील मान्यवर आणि खऱ्या अर्थानं ज्यानं संधी निर्माण केली असे आमचे सर्व मायबाप, अर्थात या ठिकाणी सर्व आमचे आयोजक, ज्यानं ही कबड्डीचं व्यासपीठ, ही कबड्डीची संधी मात्र आमच्या अनेक खेळाडूंपर्यंत पोहोचवली आणि कबड्डीला मात्र प्रारंभ झाला, कबड्डीला मात्र शुभारंभ झाला. अनेक दिग्गज मान्यवरांच्या शुभहस्ते अर्थात या कबड्डीचा शुभारंभ झाला आणि शेवटामध्ये अर्थात या ठिकाणी व्यासपीठावर सर्व दिग्गज मान्यवर या कबड्डीला शुभाशीर्वाद देण्यासाठी मात्र आले. पुन्हा एकदा प्रशांत जाधव, एका उत्तम खेळाचं प्रदर्शन पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळणार का? आणि हो, का नाही, प्रशांत जाधव देखील पुन्हा एकदा आक्रमक होतो. मित्रांनो, पायांमधील जी गती आहे ना, हीच खऱ्या अर्थानं प्रगती या ठिकाणी आपल्याला दाखवत असते, कारण गती हाच प्रगतीचा आत्मा आहे. म्हणून आपल्यामध्ये ती असणं देखील गरजेचं आहे, आपल्या पायांमध्ये ताकद देखील तितकीच असणं गरजेचं आहे. कारण मैदान जरी छोटं असलं तरी आनंद मात्र खूप ह्या मैदानामधून मिळत असतो, कारण लाल मातीचा रांगडा खेळ आहे. खऱ्या अर्थानं एक ताकदीचा, शक्तीचा, युक्तीचा आणि सहनशक्तीचा खेळ म्हणून या खेळाकडं आपण नेहमीच पाहत असतो. कारण अनेक प्रो कबड्डीचे देखील दाखले आपण आपल्या समोर नेहमीच मांडत असतो, पाहत असतो. प्रत्यक्षदर्शी अनेक सीझन या कबड्डीचे झाले, प्रो कबड्डीचे सीझन झाले, त्याच्यामधून देखील आपण काही हेरत असतो, पाहत असतो आणि नक्कीच या मैदानावर उतरवण्यासाठी सज्ज होत असतो. मग अशाच कबड्डीला खऱ्या अर्थानं आपण संपूर्ण पावसाळ्यामध्ये मेहनत करायची आणि मात्र ह्या सीझनमध्ये आपला दर्जेदार खेळ हा रसिक मनासमोर मांडण्यासाठी सज्ज व्हायचा. पुन्हा एकदा प्रशांत जाधव, क्या बात, बहुत ही बढिया. अर्थात असाच खेळ रंगत जाणार, फुलत जाणार आणि शेवटच्या क्षणाला मात्र फलदायी ठरणार, म्हणजेच या स्पर्धेसाठी अंतिम विजयासाठी रोख 31,000 रुपये आणि आकर्षक चषक. द्वितीय क्रमांकासाठी रोख 21,000 आणि आकर्षक चषक. तृतीय क्रमांकासाठी रोख 11,000 रुपये आणि आकर्षक चषक. चतुर्थ क्रमांकासाठी रोख 11,000 आणि आकर्षक चषक. अर्थात या कबड्डी स्पर्धेतील विशेष बक्षीस अशी की क्वार्टर फायनलमध्ये पराभूत होणाऱ्या संघाला देखील रोख 5,000 आणि आकर्षक चषक. अर्थात अशा 4 क्वार्टरमध्ये 4 संघांना देखील त्या ठिकाणी 5 5 5 5 हजार आणि चषक चषक. अर्थात असे 4 चषक मात्र या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अशी एक सुंदर आगळी वेगळी नयनरम्य कबड्डी स्पर्धा मात्र या शांततामय वातावरणामध्ये होत असताना पाहतोय. अगदी स्तब्ध आणि शांततामय वातावरणामध्ये कबड्डीचा नाद मात्र गुंजतोय. कबड्डीचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी सूर मात्र घुमतोय. कबड्डीचं खऱ्या अर्थानं एक कबड्डीमय वातावरण मात्र तयार होतोय. आणि अशाच वातावरणातील हा शेवटचा सामना 11-5 अशा गुणफलकावर आपण पाहतोय. पुन्हा एकदा प्रशांत जाधव एक कबड्डीचं खऱ्या अर्थानं जबरदस्त खेळ करणारा एक खेळाडू म्हणून प्रख्यात आहे मित्रांनो, ज्यानं स्वतःचं नाव या रायगड जिल्ह्यामध्ये कोरलंय. मग प्रशांत जाधव कोण? कबड्डी क्षेत्रामध्ये ज्या ज्या वेळेला विचारलं जाईल त्या त्या वेळेला प्रशांत जाधव म्हणजे हीच व्यक्ती म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या स्वतःची ओळख मात्र त्यांनी निर्माण केली. असा खेळाडू आहे. असे अनेक नामांकित खेळाडू आज देखील आपण पाहतो. इकडे सुद्धा बाजी आपल्या संघाचं कर्णधारपद ज्यानं भूषवलं, अनेक वर्ष आपल्या संघासाठी सेवा देतोय. एक प्रामाणिकपणे सेवा मित्रांनो या खेळाडूंच्या माध्यमातून देत असतात. त्रुटीत काळाचा अवलंब मात्र या ठिकाणी नाही, अर्थात कंटिन्यू होते मॅच. पुन्हा एकदा प्रशांत जाधव त्या ठिकाणी आपण pandbadevi rayvadi संघाकडे देखील आपण जर हिरे पाहिले तर अगदी विराज राणे आहे. एक उत्तम कोपरारक्षक म्हणून विराज राणे अनेक वेळेला व्यक्त झालाय. रायगड जिल्ह्याच्या गतवर्षीच्या टीममध्ये देखील विराज राणे यानं आपली जागा नक्की केली होती. तदनंतर केदारलाल एक प्रो कबड्डी स्टार म्हणून खेळला जातोय. एक राष्ट्रीय खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं संकेत वानकर जो महाराष्ट्राचा देखील महाराष्ट्राच्या संघामध्ये खेळला, रायगड जिल्ह्याचं ज्यानं नेतृत्व केलं, असे अनेक खेळाडू देखील त्या त्या संघामध्ये देखील आपण पाहतोय. मग इकडे देखील आपण पाहतोय सुमित असेल, ऋत्विक असेल, बाजी असेल, असे मयूर असेल, असे अनेक खेळाडू या संघामध्ये देखील आपण खेळत असताना पाहतोय. म्हणजेच काय की कबड्डीची खऱ्या अर्थानं गंगा ह्या रायगड जिल्ह्यामध्ये वाहत असताना पाहतोय आणि असाच हा प्रवाह सातत्यानं सुरू आहे. मी मगाशीच सांगितलं, अनेक ठिकाणी स्पर्धा देखील होत असताना आपण पाहणार आहोत. उद्या देखील पंचक्रोशीच्या डीजे धन्यवाद, डीजे धन्यवाद. खरं म्हणजेच एक महाराष्ट्राची कबड्डी कुशल प्रशासक महा सुंदर. इथे मात्र काय घडलं, आपण एकमेकांसमोर बोलायची गरजच नाही. पहिली गोष्ट त्या ठिकाणी सामनाधिकारी खास तेवढ्यासाठीच आपण नेमलेले असतात. अर्थात ह्या अंतिम सामन्याचा देखील अंतिम सामना खेळवण्याचा सन्मान दिला जातोय तो म्हणजेच माळी सर, अमित गायकवाड आणि प्रवीण कदम हे तीन सामनाधिकारी अर्थात आजच्या कबड्डी स्पर्धेचे सामनाधिकारी म्हणून नक्कीच या ठिकाणी कार्यरत आहेत. खरोखर सामनाधिकाऱ्यांची देखील आजची भूमिका खूप महत्त्वाची या ठिकाणी ठरली. कोणत्याही प्रकारचा वाद न होता अगदी सुरळीतपणे ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी यशस्वी ठरली आणि ह्याचं सर्वस्वी अर्थात आम्ही सामनाधिकाऱ्यांना देखील देणार आहोत. आपण उत्तम या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेचं डोळ्यात तेल घालून खऱ्या अर्थानं निरीक्षण केलं, परीक्षण केलं आणि म्हणून हा शेवटचा क्षण एक चांगला क्षण, गोड क्षण मात्र आपण या ठिकाणी पाहतो. ही कबड्डी स्पर्धा मात्र इथे धन्यवाद मित्रांनो. अनेक दानशूर व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी कबड्डी स्पर्धा खऱ्या अर्थानं उभी राहिलेली पाहिली, कारण असे दानशूर व्यक्तिमत्व असतात म्हणूनच अशा कबड्डी स्पर्धा मित्रांनो आपल्याला ठेवताना आपण पाहत असतो. आणि अशाच मध्ये अर्थात आत्ताच या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्याकडून मंडळासाठी रोख 21,000 रुपयांची देणगी मात्र दिलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खऱ्या अर्थानं मी आताच म्हटलं होतं की स्पर्धा मित्रांनो सहजगत्या होत नाहीयेत, अशासाठी लोकाश्रयाबरोबर राजाश्रयाची देखील गरज असते आणि अशा आश्रय नेहमीच अशा मान्यवरांच्या माध्यमातून मात्र दिला जातो. आणि अशा स्पर्धेसाठी आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्याकडून 21,000 रुपयांची देणगी मात्र आलेली आहे. धन्यवाद आदरणीय महेंद्र शेठ दळवी, आपला देखील आम्ही मनापासून या ठिकाणी धन्यवाद मात्र देणार आहोत. पुन्हा एकदा स्पर्धेकडे वळतो, अर्थात 8-13. पुन्हा एकदा प्रशांत जाधव सातत्यानं या ठिकाणी चढायांवर लढाया करण्याचा प्रयत्न अर्थात प्रशांत जाधवच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय आणि येणार की थांबणार की आवाज. आहा, इथे किती 1 2 3 आणि 4 म्हणजे 2 अधिक 2 म्हणजे 4 झाले. समित चढाईसाठी मात्र येतोय. मैदान क्रमांक 2 वर मात्र या ठिकाणी सुरू असलेला सामना. एक सुंदर असं प्रदर्शन आपण ह्या ठिकाणी कबड्डीच्या माध्यमातून पाहिलं. सुंदर अशी मैदानांची व्यवस्था, सुंदर अशी प्रकाश योजना, सुंदर या स्पर्धेसाठी अर्थात प्रथम क्रमांकासाठी रोख 31,000 रुपये आणि आकर्षक चषक कैलासवासी राजीव मगर यांच्या स्मरणार्थ श्री चारुहास मगर यांच्याकडून देण्यात आलं, अर्थात सरचिटणीस रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस. तदनंतर द्वितीय क्रमांकासाठी रोख 21,000 कैलासवासी दिनेश हरिश्चंद्र मगर यांच्या स्मरणार्थ श्री चारुहास मगर यांच्याकडून देण्यात आलं. तृतीय क्रमांकासाठी रोख 11,000 रुपये कैलासवासी अरुण जगन्नाथ मगर यांच्या स्मरणार्थ चारुहास मगर यांच्याकडून देण्यात आलं. तसेच तृतीय क्रमांकासाठी 11,000 रुपये तसेच चषक कैलासवासी प्रकाश हरिश्चंद्र मगर यांच्या स्मरणार्थ श्री चारुहास मगर यांच्याकडून देण्यात आलं. तदनंतर या स्पर्धेतील उपउपांत्य फेरीमध्ये पराभूत होणाऱ्या संघांसाठी रोख 5,000 रुपये कैलासवासी अविनाश हरिश्चंद्र मगर यांच्या स्मरणार्थ श्री चारुहास मगर यांच्याकडून 5,000 आणि आकर्षक चषक. तसेच दुसरा क्वार्टर फायनलमध्ये पराभूत होणाऱ्या संघासाठी कैलासवासी अविनाश हरिश्चंद्र मगर यांच्या स्मरणार्थ रोख 5,000 रुपये तसेच आकर्षक चषक अर्थात श्री चारुहास मगर यांच्याकडून. तिसरा क्वार्टर फायनलमध्ये पराभूत होणाऱ्या संघासाठी कैलासवासी विष्णू नथू मगर यांच्या स्मरणार्थ श्री शेखर विष्णू मगर यांच्याकडून 5,000 रुपये. चौथा पराभूत होणाऱ्या संघासाठी अर्थात कैलासवासी शरद शांताराम मगर यांच्या स्मरणार्थ श्री केदार शरद मगर यांच्याकडून अर्थात चेंढरे युवा सेना विभाग प्रमुख यांच्याकडून रोख 5,000 आणि आकर्षक चषक. आदर्श खेळाडूसाठी कैलासवासी वनिता अनंत राऊळ यांच्या स्मरणार्थ श्री संतोष अनंत राऊळ यांच्याकडून आकर्षक चषक. शिस्तबद्ध संघासाठी निशांत दिलीप वारडे यांच्याकडून आकर्षक चषक. सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी अर्थात आपण या ठिकाणी वॉशिंग मशीन पाहतोय आणि चषक हे कैलासवासी वनिता अनंत राऊळ यांच्या स्मरणार्थ महेंद्र अनंत राऊळ यांच्याकडून देण्यात आलं. उत्कृष्ट चढाईसाठी आकर्षक चषक आणि 43 इंची LED TV अर्थात कैलासवासी सुनंदा मरबा वार्डे यांच्या स्मरणार्थ श्री नारायण मोरेश्वर वार्डे यांच्याकडून देण्यात आलं. पब्लिक हिरोसाठी आकर्षक चषक आणि सायकल स्वर्णम कन्स्ट्रक्शन अर्थात सुयोग सुभाष पाटील यांच्याकडून देण्यात आलं. उत्कृष्ट पकडीसाठी आकर्षक चषक आणि सायकल श्री नितीन सुधाकर म्हात्रे यांच्याकडून देण्यात आले. सर्व दानशूर व्यक्तिमत्वांचा आणि या ठिकाणी धन्यवाद देणार आहोत. खूप सुंदर. अर्थात एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन, सॉरी एक चांगल्या चढाईचं प्रदर्शन नाहीये, कारण एक कुठेतरी श्वास रोखून धरणारी कबड्डी स्पर्धा आहे. मान्यवर देखील या कबड्डी स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटत असताना आपण पाहतोय व्यासपीठावरील, कारण एक मनमोहक आकर्षित करणारी ही कबड्डी स्पर्धा खऱ्या अर्थानं एक चांगल्या कबड्डी स्पर्धेचं मात्र उदाहरण म्हणून या ठिकाणी आपण पाहतोय. मी अगोदरच म्हटलं होतं, नामांकित संघांमध्ये हे दोन संघ सातत्यानं अंतिम टप्प्यामध्ये खेळत असताना पाहतो. अनेक वेळेला अंतिम विजेते झालेले दोन्ही संघ आहेत आणि आता मात्र यापैकी कोणता संघ विजयास पात्र ठरणार. ओ सुंदर. एक पुन्हा एकदा pandbadevi rayvadi या संघाकडनं आपण पाहतोय प्रतिस्पर्धी संघ मरीदेवी धेरंड या संघाला मात्र पकड होत असताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा प्रशांत जाधव.
2 गुणांची आघाडी आणि 2 गुणांची पिछाडी, कारण मित्रांनो नाव मात्र राहतं, आपण खेळून जातो परंतु नाव मात्र चिरकाळ आपल्या स्मरणात राहत असतं. कारण ज्या ज्या वेळेला मग वेशवीची कबड्डी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये अंतिम विजेता कोणता संघ ठरला, मग हे आपली प्रतिष्ठेचा त्यावेळेला प्रश्न असतो. आणि हीच प्रतिष्ठा जपण्यासाठी दोनही संघ एकमेकांसमोर मोठ्या दिमागदार पद्धतीनं, मोठ्या बुद्धी चातुर्यानं, मोठ्या आक्रमकतेनं, मोठ्या संघर्षतेनं मात्र एकमेकांसमोर लढत आहेत, एकमेकांसमोर मात्र खेळत आहेत. आणि तोच खेळ अंतिम क्षणापर्यंत मात्र उत्कंठा वाढवणारा ठरला. अर्थातच सामना संपायला शेवटचा मिनिट मात्र सांगितलेलं आहे. 17-14 असा गुणफलक या ठिकाणी असताना अर्थात pandbadevi rayvadi संघाकडनं एक उत्तम पकडीचं प्रदर्शन मात्र आपण पाहिलं, म्हणजे 18-14 या गुणफलकामध्ये आपण जात असताना पाहतो. आता मात्र प्रशांत जाधव चढाईसाठी जातोय. रसिक मनानं मात्र हेरलं, रसिक मनानं मात्र पाहिलं, रसिक मनानं मात्र काहीतरी मनावर घेतलं आणि मात्र आपले जागा मात्र सोडली. मित्रांनो, जागा सोडण्यात काही अर्थ नाहीये, कारण आपल्याला अगदी शेवट देखील पाहायचा आणि ह्या शेवट देखील थोड्याच वेळात या ठिकाणी एक गोड कार्यक्रमाच्या माध्यमातून म्हणजे बक्षीस वितरणाच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी होणार आहे. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी अंतिम सामना खेळला जात आहे. अर्थात एक या भव्य आणि दिव्य कबड्डीचं स्वरूप मात्र या ठिकाणी आपण पाहतोय. डीजे थांबा, डीजे थांबा, डीजे थांबा. अर्थात एक भव्य आणि दिव्य स्वाची आणि अर्थात या कबड्डी स्पर्धेमध्ये महाअंतिम विजेता संघ ठरलाय तो म्हणजे pandbadevi rayvadi.